तुमच्यावर आरोप झालेला आहे, त्याच्यावर तुमचं काय खुलासा आहे?
माझ्यावर आरोप कोणी करत नाही, करण्याचा प्रयत्न पण कोणी करत नाही. पण एका व्यक्तीने जो काही राजीनामा दिला तो मी काल माझ्या व्हॉट्सअपमध्ये पाहिला. ती व्यक्ती महानगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षाला प्रचंड त्रास देत होते. महापालिकेच्या ज्या ज्या काही महापौर झालेत, 2 महिला महापौर झाले, एक पुरुष महापौर झाले, बाकी अजून एक पुरुष महापौर झाले, त्यावेळेस सुद्धा प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी कुठल्याही योजना होऊ द्यायचं नाही हे त्याचं कारण होतं. आणि म्हणून जी आज पाण्याची योजना जी आपल्याला झाली असती तर 2-3 वर्षापूर्वी आपलं पाणी मिळालं असतं आणि आता 2800 कोटीपर्यंत गेले. 792 कोटीची ती PPPची योजना होती, ती हाणून पाडण्याचं काम सुद्धा त्या व्यक्तीनेच केलं. आणि म्हणून ब्लॅकमेलिंग चिखलठाणा एरियात सगळे उद्योजक म्हणत होते ब्लॅकमेलिंग, आम्हालाही माहीत आहे. त्याच्यानंतर माझ्या लोकसभेला, पहिल्या लोकसभेला सुद्धा त्यांनी खूप विरोध केला, अगेन्स्ट काम केलं. नंतर इथे सुद्धा त्या ठिकाणी आता यावेळेस सुद्धा अगेन्स्ट काम केलं आणि परत म्हटलंय की मी मुंबईना 32,000 लीड मिळवून दिली. मग असं असताना सुद्धा मी या ठिकाणी सांगेल की तरीही त्या ठिकाणी आमच्या एका नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांना आणलं आणि तिकीट मिळवून दिलं, हरकत नाही. आता एकदा तिकीट माझी मी कसं आहे माहिती आहे का, मी शिवसेना प्रमुख आणि बाळासाहेब ठाकरे करोड शिवसेना घ्या, ज्या वेळेस शिवसेना प्रमुखांनी काय आदेश दिला तो आदेश पाळायचं काम आम्ही करतो. आज उद्धव साहेबांचा जो आदेश आला तो आम्ही पाळतो, तर पक्षाने जे निर्णय दिला तो आम्ही पाळतो, म्हणून आम्ही काम केलं. आता मला सांगा की आता माझा त्याचा काही संबंधच नाही, तो त्याचा पराभव झाल्यानंतर तो दिसला पण नाही, कुठे नव्हता पण कुठे दिसला नाही आणि तो संबंधच नाही. परवा दिवशी आमच्या एका पश्चिमच्या बैठकीला तो त्या ठिकाणी दिसला फक्त, पण त्याच्या आधी सगळे काही मोठे मोठ्यांचे फोटो, जाहिराती जर पाहिले तर त्याचा एकट्याचा बाकीच्या इतरांचा फोटो होता. ते त्यांच्या विरोधात होते, ते आता पालकमंत्री झाले, त्यांच्या बरोबरचा फोटो पण आहे त्याच्या. आणि मग अशा पद्धतीने जर पाहिलं तर फक्त येऊन शिवसेना खराब करण्याचं, शिवसेना डिस्टर्ब करण्याचं काम ह्या व्यक्तीने केलं कोणाच्या सांगण्यावरून. आणि म्हणून त्या ठिकाणी आता असं त्यांना वाटतं की आम्हाला कोणी विचारत नाही. कसं विचारत नाही? तू येतच नाही बाबा, तू जर आला असता तर काय झालं असतं. आणि म्हणून मी त्याला काही इतकं ते त्याच्याबद्दल जास्त बोलून काही मी त्याला त्याचं महत्व वाढत नाही. पण प्रत्यक्षात या ठिकाणी सांगेल की असे लोक त्या ठिकाणी येतात आणि संघटना खराब करून जातात, बिघडवतात.
एका नेत्याला कोटी रुपये देऊन उमेदवारी
आणि काय 1 कोटी काय
रुपये घेऊन उमेदवारी देण्यात आली असा आरोप कंटिन्यू करा.
कोणी आम्ही दिले,
नाही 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 नाही.
एका नेत्याने घेतले पैसे, उमेदवारी दिली.
त्यांनी घेतले नाही. ते आता मी तो नेताच नाहीये म्हणून मी काय बोलत नाही करावं होते. पण एक सांगेल की महाराष्ट्रामध्ये एक चांगली महानगरपालिका म्हणून एक नावारूपास आली होती. त्यामध्ये चांगले प्रोजेक्ट आम्ही आणले होते. ते प्रोजेक्ट त्या ठिकाणी डिस्टर्ब करण्याचं काम केलं. इंडस्ट्रियल एरिया वाढवण्याचं काम करत असताना तिथे इंडस्ट्रियल एरियामध्ये सुद्धा ब्लॅकमेलिंग केली. ज्यावेळेस आता इतकं पक्षाच्या विरोधात काय, उद्धव साहेबांच्या विरोधात सुद्धा तो बोललेला विधान याच्यामध्ये महापालिकेमध्ये, ते सगळं माझ्याकडे कटिंग आहे. उद्धव साहेबांच्या अगेन्स्ट पण बोलला, पक्षाच्या अगेन्स्टमध्ये बोलला, माझ्या अगेन्स्ट तर रोजच बोलायचा, सगळंच काय तरी आम्ही सहन करायचो. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी वागून म्हणजे स्वतःला आणि भाजपशी सुद्धा त्यांनी असेच काडीमोड केली होती. मग त्याला काढून टाकलं होतं, मग परत त्या नानांनी त्यांना घेतलं. म्हणजे येतो जातो येतो जातो अशा पद्धतीने तो माणूस त्या ठिकाणी तो होता. आणि म्हणून अनेक पक्ष बदलले आणि अनेक पक्षाचं काम त्यांनी, काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण होता, असे त्या ठिकाणी आमच्या म्हणजे आमच्या पक्षात घेतला आम्ही आणि आम्ही काम केलं. तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेस त्याला 42,000 मतं मिळाले होते आणि आता यावेळेस लाखाच्या वर गेले. ते फक्त शिवसैनिकांच्या मेहनतीने. काल रात्रीपासून मला इतक्या शिवसैनिकांचे फोन आले, अनेक महिला शिवसैनिकांचे फोन आले, आम्ही इतकं काम केलं इतकं काम केलं म्हणे, आणि हा माणूस असा बोलतो हे बरोबर नाही म्हणे. विजय प्राप्त झाला नाही म्हणून आता कोणावर पण कोलीत करायचं, आम्ही तर काम केलं म्हणे. आता तुमच्या माहिती मी तर शेवटच्या दिवशी सुद्धा खूप सगळीकडे बजाजनगर इकडे तिकडे पूर्ण फिरत होतो. त्या फॉर्म भरायला मी गेलो होतो. त्याच्यानंतर अनेक, आणि तुमच्या माहितीस तो त्याचा एक जवळचा कार्यकर्ता त्याला इथे बसवलं होतं मी 2 जणांना, म्हटलं मी सगळे फोन करतो. 2,500 फोन त्यावेळेस केले मी, 2,500 फोन त्याच्यासाठी केले मी. सगळ्या व्यापाऱ्यांना, यांना त्यांना, तिथल्या लोकांना, उद्योगपतींना, सगळ्यांना, काही सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा याला मतदान करा, आपला त्या ठिकाणी बंडखोराला नाही निवडून आणायचं, आपल्याला याला निवडून आणायचं, हे सगळं केलं. हे असताना सुद्धा माझ्यावर आरोप करण्याचा काही कारण नाही. पण मी कोण आहे, ते तर कोण चिल्लर येतो, त्याचं काय इतकं म्हणा. परंतु प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेल की असे लोक त्या ठिकाणी संघटनेमध्ये आले आणि गेले. आता उदाहरणार्थ मी सांगतो की आमच्या इथे संभाजीनगरमध्ये 3 जण भाजपचे आले, 4 जण आले होते, पण 3 जण आले होते. तर एक ते वैजापूरचे ते आले, ते गेले. तो बनकर आला गेला, तर बनकर तर प्लॅनिंगच केली त्यांनी. बनकरनी त्या ठिकाणी अब्दुल सत्तार बरोबर ऍडजस्टमेंट झाले असे लोकच तिथले म्हणतात. कारण मी स्वतः त्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो, तर प्रचारात तो दिसलाच नाही मला. मी जाऊन मी स्वतः भाषण केले. मला ज्या ज्या ठिकाणी भाषण करायचे होते त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काहीच चान्स दिला नाही. म्हणजे याचा अर्थ असा झाला की मी माझ्यासारखा मोठा नेता, जे 20 वर्ष झाले खासदार, 10 वर्ष मी आमदार, या जिल्ह्याचा पालकमंत्री, अनुभव देशातला महाराष्ट्राचा असताना सुद्धा, आणि तिथे मी सिल्लोडला कधी पण जायचो तर सिल्लोडला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अब्दुल सत्तारच्या अगेन्स्टमध्ये हिरवा साप म्हणून मी बोलायचो. माझी आणि तिथे मुस्लिम समाजचे लोक पण यायचे, ऐकायचे. मी त्यांना म्हणायचो मैं खुद गलत नहीं बोला, पर साहब आप ही बोल सकते हैं, हम तो बोल ही नहीं सकते, नहीं तो हमको मारेंगे वो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आहे. म्हणून मला सांगायचा मुद्दा काय की आम्ही इतकं काम केल्यानंतर सुद्धा तर असा आरोप होतो. मी एकनिष्ठ माणूस आहे बाळासाहेब, कडवर शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, पण मी या ठिकाणी माझ्याकडनं कधी गद्दारी होत नाही किंवा कोणाशी हे होत नाही. पण आता या ठिकाणी म्हणतं की नाही माझं यांचं पटत नाही, पण हे सांगायचं यांची तर स्तुती केली, आमच्या एका नेत्याची स्तुती केली, म्हणजे याचा अर्थ काय समजत नाही. म्हणजे मी काही कारणास्तव, काय कारण होते सांगा ना ते. आणि बद्दल माझी नाराजी, काय नाराजी सांग ना, येऊन सांगायचं मला, भेटायचं ना. निवडणुकीत हरल्यानंतर तो दिसलाच नाही, गायब झाला, कुठे फॉरेनला गेला, कुठे इकडे गेला, मी विचारायचो कुठे गेला तो, त्यांना बोला, माहित नाही कुठे गेला. आणि असं असताना त्या ठिकाणी नाराजीचं म्हणजे मला भेटला पण नाही तर नाराजी व्यक्त कुठून करणार? म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी कधी कधी संपणार, कधी संपणार,
शिंदे गटाकडे गेले तर अंबादास दानवे.
होमवर्क.
कधी कधी संपणार सांगा ना.
तो खैरे साहेब शोलेच्या डायलॉग सारखं बोलतोय, कब है होली बोलतोय, कब है होली.
हा नाही, कधी असेल ते
शिंदे गटात संपर्क नाही.
तो आनंदाचा दिवस राहील ना?
माहित नाही मला. हा
तो आनंदाचा दिवस राहील की काय?
काय म्हणता?
म्हटलं ते टर्म संपले तर आनंदाचा दिवस राहील की काय?
नाही नाही, आनंदाचा दिवस नाही. एक चांगला कार्यकर्ता आहे तो आणि खूप काम करणारा कार्यकर्ता आहे, सगळीकडे फिरत असतो तो.
नेते झाले.
आणि नाही, आणि त्यांनी त्यांना माहिती आहे की पुढे काही होणार नाही, पण नेते तर होऊन जा. साहेबांकडे जाऊन त्या ठिकाणी ते नेतेपदाची पण भूमिका केली. फक्त माझ्या इलेक्शनच्या वेळेस मला जास्त मतदान निवडून देण्याचं कामासाठी केलं त्याने, पण ते त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे काय केलं. असे अनेक मला मुंबईतले नेते भेटले होते, ते म्हणे अरे इसको काय को किया, ठीक आहे. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुखांनी केलंय म्हणून हरकत नाही. आम्ही त्यांचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो, असलेलं काय हरकत नाही. परंतु आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी शिवसेना वाढवावे. जे काही अधपतन झालेलं आहे तुम्ही म्हणता ते, त्याप्रमाणे ते अधपतन होऊ नये, पुढे वाढवा, ही भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या पद्धतीने काम करतो.
खैरे साहेब, संसदेत आता आज वक्फ बोर्डाचं विधेयक आहे, उबाठाची भूमिका सकाळ.
प्रभावित झाले असं म्हणलात तुम्ही आता.
नाही, त्याने माझ्यावर आरोप करावा ना की काम नाही केलं म्हणून. मी त्याला फोटो दाखवेल आणि त्याला दाखव, त्याच्या लोकांना बोलून आणले मी त्याला.
त्यांनी आता काही वेळापूर्वी तुमच्यावर असा आरोप केला आहे की जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या सगळ्या सीट चंद्रकांत खैरेंमुळे पडल्या आणि चंद्रकांत खैरे हे ऍडजस्टमेंटचं राजकारण करतात असं.
नाही, कधी नाही करत मी, मी कधीही करत नाही. माझ्या बाजूला जर भुमरे जरी बसले ना तर मी बोलत नव्हतो, संजय शिरसाट जरी बसला तर बोलत नाही मी, प्रदीप जयस्वाल पण असला तर मी बोलत नाही कधी. मग ऍडजस्टमेंटचं राजकारण कसं आहे, त्याला म्हणा आता तू बस झाला, तू आला एक टुरिझम म्हणून त्या ठिकाणी आला आणि गेला, आता तुला काय अधिकार नाही बोलण्याचा. आणि असं असेल तर माझ्याबरोबर समोर बैस, पुरावा सांग, मग मी त्या ठिकाणी बोलेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की संजय शिरसाटच नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्याच उमेदवारांना छुप्या पद्धतीने मदत होईल असं तुम्ही काम.
नाही नाही, असं नाही, मी नाही येतो, तो ज्यांच्याबद्दल बोलतो ते आहे ते.
स्पष्ट सांगतो मी, तो त्यांच्याबद्दल बोलतो, माझ्याबद्दल बोलत नाही. जे ज्यांनी केलंय ते ज्यांनी, मी तर एकाला पण तिकीट दिलं नाही, मला विचारलं पण नाही तिकिटासाठी.
तो कोणाबद्दल बोलतो?
तो आता ते समजून घ्या तुम्ही.
ऐका ना, आम्ही कुठपर्यंत समजून घेतो, तुम्ही सांगा ना.
नाही नाही, ते समजून घ्यायचं.
काय काय समजून घेतो?
हे समजण्याचा प्रकार असतो. आणि म्हणून मग तुम्हाला सांगायचं, मी कोणतीच तिकीट दिले नाही, एक पण तिकीट मी दिलं नाही. त्यांनी बाहेरून आणले उमेदवारांनी त्यांना तिकीट मिळवून दिले जाऊन साहेब. आता साहेबांनी त्यावेळेस आदेश दिल्यानंतर मला काम करायचं काम आहे, असं असं आहे.
त्यांनी आणखी एक आरोप केला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की मी जर का खरं सांगितलं आणि सत्य सांगितलं तर निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत खैरेंना रस्त्यावर फिरू देणार नाही.
म्हणजे मला फिरू देणार नाही रस्त्यात यार. म्हणे हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी जेलमध्ये गेलेला माणूस आहे मी. हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी सिटी चौकामध्ये काय तिकडे पण सगळं मी उत्तर दिलेलं आहे. मी जबरदस्तपणे त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी आमची बैठक चालली होती, त्यावेळेस मोंढ्यामध्ये तो एक जो जिन्सी ह्याच्यामध्ये लॉकअपमध्ये गेलेला माणूस होता, तो वारला, ती दंगल झाली होती सर. मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी गळा पकडला आणि गाडीत टाकला. मी असा माणूस आहे, डरपोक, त्याला केस नाही, दाढीचे काही नाही, काय म्हणतो. म्हणून या ठिकाणी असे चिल्लर माणसाला भाव देत नाही. मी एकनिष्ठ आहे आणि लोकांना माहित आहे. परवाची मिरवणूक सुद्धा त्या ठिकाणी एकनिष्ठतेच्या याच्यानेच सगळे आले होते, सगळेजण आले होते. हा कुठे होता? हा जर त्यावेळी शिवसेनेत होता, हा कुठे गेला? दानवे साहेब सुद्धा आले आहेत. त्यांना मी सांगितलं, दानवे साहेब शेवट पण राहायचं बरं का अंबादास, का तू मला म्हटलं होता? हो हो, आणि गेले निघून ते, कारण त्यांना मुंबईला जायचं होतं. इथे येऊन त्या ठिकाणी मी एकटा 20 वर्षापासून मी मिरवणूक काढतो, एकटा 20 वर्षापासून काढतो मी. कोणाकडनंही एक लाल पैसा न घेता या ठिकाणी करतो. नामधारी अध्यक्ष आम्ही करतो, बाबा तू घाबरता पैसे खर्च करावे लागतील, पैसे खर्च करू नको, तू ये, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही करतो. म्हणून ठीक आहे, ते चालू असतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी कोणीही माझ्या विरोधात असं बोलू नये. मी एकदम क्लीन माणूस आहे आणि माझ्या अगेन्स्ट बोलून माझं म्हणजे अधपतन करण्याचा जो प्रयत्न करेल त्याचं परमेश्वर अधपतन करेल, हे मी सांगतो.
अंबादास साहेब, अंबादास दानवेचं लागली आहे.
फक्त राजू शिंदे एकटे नाही गेले, तुम्ही जसं सांगितलं 3 आयात उमेदवार परत गेले. तुमच्या पक्षात तुमच्या उजव्या डाव्या हाताला बसणारे अनेक लोक आज नाहीये, ते सुद्धा दुसऱ्या पक्षात गेले. नेमकं काय आहे?
नाही आता नाही, आमच्या पक्षात म्हणजे इकडचे तिकडचे लोक गेले असेल, परंतु प्रत्यक्ष सांगतो की ही शिवसेना आहे. मी तर अनेक लहानपणापासून मी शिवसेना प्रमुखांच्या सगळ्या सभा ऐकल्या आणि शिवसेना प्रमुखांच्या बरोबर मी जितका वेळ राहिलोय, मला सहवास मिळाला, माझं भाग्य आहे, तितकं कोणाला मिळालं आणि सगळं आम्ही पाहत होतो. जनता दलाच्या वेळेस असंच झालं होतं, त्याच्यानंतर बाकी नारायण राणेच्या वेळेस झालं होतं, राज ठाकरेच्या वेळेस झालं होतं, त्याच्यानंतर मग आता सुद्धा झालं.
यांच्यामुळे, शिंदेमुळे. परंतु संघटना तशीच आहे, तिथेच राहिली. संघटना जात नाही कुठं, कारण ही बाळासाहेबांनी स्थापन केलेली संघटना आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ही कधीही कुठेही जाऊ शकत नाही, हे निश्चित आहे. जे गेले त्यांच्या जागी आमचे कार्यकर्ते तयार पण झाले.
तुमच्या बहादूरच्या खुर्च्या कधी भरतील सर?
नवीन येतील, परंतु राज्यामध्ये सगळ्यात जास्त फूट पक्षामध्ये कुठे झाली असेल तर ती फक्त संभाजीनगर जिल्ह्यात आहे. ते इतके नेते, इतके पदाधिकारी, लोकप्रतिनिधी गेले, ते राज्यात कुठेही गेले नाही.
त्याचं कारण असं आहे ना की ते नाही, हो नाही, त्याचं कारण असं आहे, आपल्या इकडे सगळ्यात जास्त निवडून ते आमचे शिवसेनेचेच कार्यकर्ते आले निवडून ना, आणि ते तिथून फुटले.
असं का?
त्यांनी पाहिलं की बाबा आपल्याला पुढे काही करून घ्यायचं असेल तर चला यांना पकडा, आणि ते झालं. तर ते आता मुंबईत सुद्धा बरेच नगरसेवक फुटले, बाकी सगळीकडे फुटले, पण हरकत नाही. पण तरीही त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच विजय होणार आहे, हे मी तुम्हाला आजच सांगतो.
तर तुम्ही रणशिंदेच्या चोपडी.